लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
वकील दाम्पत्याचे अपहरण करून खुनाप्रकरणी वकील संघाच्या वतीनं निवेदन. गंगाखेड वकील संघाच्या वतीने घटनेचा निषेध. बातमी आहे गंगाखेडवरून. अहमदनगरच्या राहुरी न्यायालयात वकील म्हणून काम करणारे ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव व ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव या दाम्पत्याचे अपहरण करून खून झाल्याची घटना दिनांक पंचवीस जानेवारी रोजी घडली. या प्रकरणी गंगाखेड वकील संघाच्या वतीने घटनेचा निषेध करून दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी तहसील कार्यालयात निवेदन दिले. राहुरी न्यायालयात आढाव दाम्पत्य काम करत असताना त्यांचे न्यायालयातून अपहरण केले. त्यांना अमानुषपणे मारहाण करून खून करण्यात आला. त्यांचे प्रेत विहिरीत टाकण्यात आले. या घटनेचा गंगाखेड वकील संघाने ठराव घेऊन निषेध केला. या निषेधाचे निवेदन वकील संघाच्या वतीनं तहसील कार्यालयात देण्यात आले. सदर घटना ही गंभीर असून महाराष्ट्र शासनाने सक्षम पोलीस अधिकाऱ्यांमार्फत चौकशी करून आरोपींना शिक्षा द्यावी. सदर आरोपी विरुद्ध चालणारा खटला जलद न्यायालयात चालविण्यात यावा. या खटल्याचे सरकारी पक्षाचे वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम व इतर तज्ज्ञ वकिलांना नेमण्यात यावे. झालेली घटना ही समाजाला काळीमा फासणारी आहे. या घटनेने कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न समोर आला आहे. वकिली पेशा असलेल्या वकील दाम्पत्याचे भर न्यायालयातून अपहरण करून खून केला जातो. या घडलेल्या प्रकरणाने वकिलात असुरक्षित भावना पसरलेली आहे. त्यामुळे वकिलांना शस्त्र परवाना देण्यात यावा अशी मागणी या निवेदनात केलेली आहे. न्यायालय हे सर्व दृष्टिकोनातून सुरक्षित मानले जाते. त्याच न्यायालयात असुरक्षितता जाणवत असल्याचे वकिलांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. दिलेल्या निवेदनावर वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट कुलदीप टेंगसे, सचिव ॲडव्होकेट आदिनाथ मुंडे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट संतोष मुंडे, सहसचिव ॲडव्होकेट शैलेश तुपकर, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट हरीश फड यांच्यासह सर्व वकिलांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
तहसील कार्यालय गंगाखेड येथे आज सर्व वकील बांधवातर्फे निवेदन देण्यात आलं. सदर निवेदनामध्ये दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी राहुरी जिल्हा नगर येथे वकिली व्यवसाय करणारे दाम्पत्य राजाराम आढाव व त्यांच्या पत्नी, त्यासुद्धा विधिज्ञ आहेत, या दोघांवर हल्ला करून त्यांचा खून करण्यात आला. याबाबत निषेध व्यक्त करण्यासाठी आज तहसील कार्यालयात निवेदन देण्यात आले. सदर निवेदनात सदर केस ही फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावी. सदर केसमध्ये ज्येष्ठ विधिज्ञ व विधिज्ञ यांची सरकारी वकील म्हणून नेमणूक करण्यात यावी. तसंच आरोपी शासन व्हावे या दृष्टिकोनातून सदर केसेसचा तपास माननीय गृहमंत्री यांच्या निगराणीखाली योग्य त्या एजन्सीमार्फत करण्यात यावा या मागण्या करण्यात आल्या. तसंच सदर घटनेमुळे वकील भयभीत झाले असून वकिलांसाठी संरक्षण कायदा करण्या ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट करण्यात यावा या संदर्भात सुद्धा मागणी करण्यात आलेली. तसंच या अशा प्रकारचे जर हल्ले होत असतील तर वकिलांना शस्त्र परवा परवाना देण्यात यावा आणि त्यातील अटी शर्ती कमी करण्यात याव्या या संदर्भात मागणी करण्यात आलेली आहे. या सर्व मागण्या शासनाला पोहोचाव्या अशी तहसीलदार यांना विनंती करण्यात आलेली. धन्यवाद.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.